आता रात्रीचे किती वाजलेले आहे का?
अकरा.
ती
अकरा वाजले.
अकरा वाजलेले. काय करत आहेस तू आता?
भाजी चिरून ठेवते.
कशासाठी?
पावभाजीसाठी.
पावभाजीसाठी.
हो.
काय स्पेशल आहे?
स्पेशलच पावभाजी आहे.
ओके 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 स्पेशलच pav bhaji आहे होय. बरं मला सांग ना जरा काय काय घेतलीस जरा सांग.
बघा ना, बटाटा आहे, आपला दुधी भोपळा आहे, दोडका आहे, वांगे आहे, शिमला मिरची आहे,
हम्म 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 हम्म
कोबीस,
कोबीज. ओके.
फ्लॉवर,
काय आहे काय?
Flower
Flower. Okay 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 okay.
आणि मटर सकाळी भिजत घालणार आहे, ते मी ॲड करायचे त्याच्यामध्ये.
हम्म. ओके, ॲड करायचं. ओके, म्हणजे pav bhaji बनवणार आहेस.
हो,
दीपूची बहीण आल्यात गावाकडनं, म्हटलं स्पेशल आज बनवणार आहेत. काय बनवणार आहे तुम्ही?
pav bhaji.
pav bhaji बनवणार आहे. बरेच दिवस झालं जरा तोंडाला चव आलेली नाही. म्हटलं दिवाळीमध्ये गोड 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 खाऊन तोंड आलंय, थोडंसं झमझमीत कोल्हापुरी स्टाईलमध्ये कोल्हापुरी स्टाईलमध्ये
हो काय, फराळ खाऊन कोल्हापुरी स्टाईल होऊन जाऊ दे.
होऊन जाऊन दे. बरं ऐक ना, अं, तू ही केलीस का बॅडगी मिरची वगैरे मसाला आणलीस का?
हम्म. हो, कोल्हापूरचाच आहे, घरचा मसाला.
घरचा आहे पण आता. आणि pav bhaji मसाला वगैरे ॲड करतेस काय तू?
हो.
ओके. हा, माझं पण आता जेवण झालेलं आहे. म्हटलं आता दीपूचं जेवण होत आहे का नाही बघूया म्हटलं. आता हे जेवल्या जेवून ही काम करत बसल्या, सकाळी ड्युटीला जाणार आहे.
या.
हां, सकाळी लवकर स किती वाजता जातेस ड्युटीला सांग जरा.
साडेआठला.
साडेआठ वाजता. ओके. मम्मी पण जेवलेले आहेत. मम्मी जेवलीस काय? जेवलेले आहे मम्मी पण. हे बघा शिमला वगैरे भाजी धुवून घेतल्या आणि ती धुत आहे. स्वच्छ भाजी धुवून स्वच्छ मस्तपैकी चिरायचं आणि सकाळी फोडणी मारायचं, कारण सकाळी वेळ भेटणार नाही आणि म्हणून सगळे व्यवस्थितपणे आता चिरून पाण्यामध्ये धुवून ठेवणार.
या.
आणि सकाळी आमचा दक्ष आता झोपलेलं आहे. आणि इकडं काय चाललंय?
पिक्चर गैर.
कोणतं पिक्चर लागलंय ग? गैर. कोण कोण आहे त्या पिक्चरमध्ये?
अमृता खानविलकर, तेजस तेजस्विनी पंडित, तेजश्री पंडित.
आणि हम्म हो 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 बरोबर.
आणि हिरोचं नाव नाही माहिती मला.
ते हिरोचं मी एक रोल बघितलाय, कुठं माहिती आहे का?
दुनियादारीमध्ये
दुनियादारीमधला. ते कोणाचा?
आपल्या श्रेयस नाही, स्वप्नील जोशी त्यांचे वडील आहेत.
श्रेयस स्वप्नील जोशी.
वडीलचा जो रोल केलाय ना,
हम्म हम्म हम्म. त्यां- त्यांचं नाव काय?
नाही माहिती.
बरं, म्हणजे फायनल थोडक्यात तुला माहिती तरी आहे. हे कोबी बघा सगळं चिरून ठेवलेलं, म्हणजे असं स्वच्छ क्लीन असायला पाहिजे. हे बघू शकता, हे बघू शकता, एवढं भारी वाटायला लागले. एक नंबर वाटतं का नाही?
<laughs> ऑल, हां, हेल्दी असतात खूप भाज्या, ऑल मिक्स खाल्लेल्या.
अं, सकाळी गमगमीत वासायला पाहिजे. हा, आणि हे बघू शकता इकडे कोबी. आणि ही काय दुधी आणि इकडे शिमला मिरची आहे.
मध्येच कचरा पण आहे.
कचरा पण आहे, राहू दे कचरा, कचरा पण असायलाच पाहिजे. भारी वाटलं का नाही? मला सकाळी खा माझा मला एक स्मेल येत आहे, कशाचं माहिती आहे का?
कसला?
अं, शिमला मिर्च.
ठीक आहे.
तुला माहित आहे का शिमला मिर्च मेल आणि फिमेल असतात?
यस.
दाखव मला सरा.
चार हे हे खाली असतात ना, तीन चार असतात ते मेल काय फिमेल ते माहित नाही, पण चार आणि तीन असतात त्याच्यावरून ओळखतात.
हम्म हां, तू सांग ना. म्हणजे ते कोडी असतात, म्हणजे चार कोंब असेल तर मेल फिमेल असं ओळखले जातं, आणि चार असेल तर काय असतं सांग? फिमेल, आणि तीन असेल तर मेल, असं असतंय ती, असं ओळखायचं.
फिमेल. ओके,
मेल फिमेल म्हणजे स्त्री पुरुष <laughs> त्यामध्ये ओळखले जातात, बघू शकता.
मला माहित नव्हतं, आता कळलं.
आणि मला सांग, दिवाळीमध्ये काय आता एक नंबर सगळं साजरी झालंय, तर येणार देवळ सगळ्यांना भरभराटून वैभव मंगलमय सगळं व्यवस्थितपणे होऊन दे, असंच तुमचं प सपोर्ट आपल्याला राहू देत.
हम्म. हो.
आणि हे व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे. रात्री अकरा वाजता शूट केलेलं आहे, पण सकाळी भाजी करताना पण थोडाफार व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करणार आहे. सकाळी लय गडबड होणार आहे, तरी पण मी दीपूला मी सांगितलं सकाळी मी व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करतोय. ओके,
ओके,
आणि काय गुड नाईट ना.
बाय, गुड नाईट सगळ्यांना.
आणि सकाळी
झोपा. मी पण आता भाजी चिरून झाल्यानंतर झोपणार, खूप झोप येत.
आणि सकाळी खायला यायला सांग ना सगळ्यांना.
सकाळी सगळ्यांनी खायला या.
सगळेजण आमच्या गरिबांच्या घरी थोडंसं थोडंसं टेस्ट करण्यासाठी या.
हो, bye.
Thank you, bye.
रात्री चिरलेलं भाजीचं pavbhaji झालं का नाही अजून?
झाले की.
झालं?
हम्म.
कसं झालेलं आहे बघूया जरा एक मिनिट. म्हणजे कलर कसं झालंय बनव.
बघा.
एक नंबर कट आले की ग वर. भारी वास यायला लागले झमझमीत. हा, एक नंबर झालेलं आहे.
हो.
आता मला टेस्ट करायचं आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग सांग.
Good morning all of you.
All of you good morning.
या सगळ्यांनी pavbhaji खायला.
सगळेजण pavbhaji खाण्यासाठी आमच्याकडे या. बघू शकता इकडं pavbhaji तयार चालू आहे. मस्त. मी टेस्ट करणार आहे. मी आता टेस्ट करणार आहे. बघूया कसं आहे. वाढशील, बघूया कसं आहे.
हम्म? हो.
हो,
आमचं काय इंटरनॅशनल हे नाही आहे.
काय नाही, तो तोंडात बोललं तर ऐकू यायला पाहिजे इकडे.
<laughs> ते बाहेरून लगेच कट होतं ना पाव, तो चाकू वेगळा.
घरातले घरात काय ते बाहेरच दाखवायचं. हा. हम्म. हे बघा इकडे सकाळी उठलंय,
भाजी काढते.
इकडं ताट सजवणं चालू आहे. जर टेस्ट तरी करूया म्हटलं, कसं येतंय होतंय कसं.
हम्म बघा ताटामध्ये लिंबू, पाव आणि काय आहे?
कोथिंबीर.
झाला
दोन मिनिटं पाव देते ना.
पाव गरम करणार आहेत. तिकडे pavbhaji खूपच महाग महाग आहे. बाहेर खायला गेलं तर साठ सत्तर रुपये प्लेट आहे, है ना.
हो.
काय हाफ वगैरे मिळत नाही, फुलच मिळतो आणि खायचं. गरम कर मस्तपैकी टेस्ट करून बघतो मी. तुमच्या सगळ्या ऑडियन्सना पण खायला बोलवतो. टेस्ट कसं झाले ते बघून मी त्यांना निमंत्रण देतोय.
हे बघा, कांद्याची भाजी सोबतही खाऊ शकता, छान लागते.
हे बघा कांद्याचं पात, कांदा, लिंबू, pavbhaji आणि इकडे पाव गरम,
चालू केलं.
पाणी आलेले आता. मी टेस्ट करणार आहे आता. ओके, झालं की भाजलं ना. हे लिंबू, हे मस्तपैकी असं एक नंबर टेस्ट. सगळेजण खाण्यासाठी या. आणि दीपूनी मस्तपैकी भाजी बनवलेली आहे, एक नंबर भारी राव, अप्रतिम. Thank you.
हे बघा,
कडक झाले हा,
एकदम कोल्हापूर स्टाईल.
होय, एक नंबर झालं, एक नंबर. Thank you. हां, कसं झालेलं आहे सांग मला जरा खाऊन.
मी टेस्ट करते मस्त.
हा, टेस्ट करून बघ कसं झालेलं आहे.
मस्त. मला आधी काहीच बनवता येत नव्हतं, पण मी आता शिकते.
एक नंबर झालं. हा, हिला आधी काय करता येत नव्हतं, शिकायला लागले आता परत बरेच काय गोष्टी शिकलेले करण्यासाठी.
छान झालं. या सगळ्यांनी खायला.
सगळेजण खाण्यासाठी या. बघू शकता की गरमागरम pavbhaji.
गरमागरम पावभाजी. बाय.